तपास चालू होता. यामध्ये शंतनू कुकडे नावाचा मुख्य आरोपी होता. सदरचे गुन्ह्याचा तपास करीत असताना तो जो रेड हाऊस फाउंडेशन नावाची एक संस्था चालवत होता आणि त्याचे स्वतःचे जे अकाउंट होता, त्याची फाउंडेशनचा जे अकाउंट होता, त्यामधून त्याचे केसमध्ये इतर आरोपी, इतर काही साथीदार आणि काही नागरिक जे आहे त्याच्या अकाउंट्समध्ये मोठ्या प्रमाणे आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण झाली होती. सदरचा तपास करत असताना ज्या ज्या ठिकाणी तसे प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला होता त्याचा पुढील तपास करण्यात आला आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला जे जे माणसाच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेले होते त्याचे त्याच्याकडे तपास करण्यात आला. अधिक तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की एका एक जे डॉक्युमेंट आहे तो फोर्ज करण्यात आला होता. ते फोर्ज डॉक्युमेंट ज्या वेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटवर एक स्टाम्प पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे, त्यातले शिक्के आहे, ते बॅकडेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून. हे सगळा ज्यावेळी तपास करण्यात आला ते फॉल्स डॉक्युमेंट समोर आला. त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि DeepakMankar याचे मध्ये झाला होता आणि या रेड हाऊस फाउंडेशन जे कुकडेची आहे त्याच्यामधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता. म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही इसमाविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनला तीनशे सदोतीस दोन, तीनशे चाळीस दोन आणि तीनशे अडतीस आणि तीन पाच भारतीय न्याय संहिताखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय राहणार आहे? अटक करता येणार आहे का? बेलेबल ऑफेन्स आहे की नॉन बेलेबल ऑफेन्स?
ही जे केस आहे त्यामध्ये ते बेलेबल ऑफेन्स नाही आहे, परंतु सदरचा पुढील जे तपास आहे ते त्याची टेक्निकॅलिटीवर तपास चालू आहे आणि पुढचा जे काही ॲक्शन होणार त्यामध्ये आपल्याला अवगत करण्यात येणार आहे.
आपण अटक करणार आहे, ताब्यात घेणार आहे सर त्यांना?
त्यासाठी ते ती आपल्याला अवगत करण्यात येणार आहे. तपासाची ती प्रक्रिया चालू आहे.
ओके.
Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. हां.
करू का? हां.
करेक्ट.
दोन.